चला हे बघा मस्तपैकी उषा मावशीच्या सल्ल्यानी मासे बनवलेत आपण. हे मासा आहे चिला चिलापी मासा.
चांगला असेल.
हा का. तर या सगळ्यांनी मस्त मासे खायला. खरपूस आणि तळलेले छान मासे. आता मी बनवते छानपैकी गरमागरम रोट्या. हा, आणि इकडे पण चाललंय आपलं शिजवायचं उषा मावशीचं बसून. ह्या का ह्या का हे बिर्याणीचं मटण शिजवायला लागलेली हिटरवर. तर इथं हिटर बरोबर असं मटण ह्या का शिजायला लागलेलं आहे. उषा मावशीचं इकडं काम चालू आहे, तिकडं माझं काम चालू आहे. तर चला आता हे असंच होणार आहे शेवटपर्यंत. मला नाही वाटत व्हिडिओ येईल, पण दाखवते तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट थोडं थोडं. तर हे मसाला बिर्याणीसाठी चाललाय हे मटण. आणि ह्या हे सगळं तयार केलाय मसाला बिर्याणीचा. आणि इथं आपली
लय मोठं.
ह्या का इथं आपला राईस तयार आहे बिर्याणीचा. ह्या का चाललंय आता बनवायचं. हे काय मस्त खिलमा तांदूळ आहे. हो का दिल्ली राईस.
याच आमच्याकडे आहे.
हा का
मला बघायचं होतं दिल्ली राईस अजून किती भारी आहे.
हे का.
काय नाही, तेवढंच आहे, तेच आहे आमच्याकडे.
तर हे असं चाललंय उषा मावशीचं बनवायचं आणि माझं पण चाललंय इकडं. आता मी रोट्या बनवते. चला या मस्तपैकी. हा बघा रोट्या पण चाललेल्या आहेत आपल्या छानपैकी. हा का या सगळ्यांनी चाललाय स्वयंपाक, जोरावर चाललाय स्वयंपाकाचं, काही हेच नाहीये. ह्या का इकडं मासे शिजायला लागलेले आहेत. हाय का. आणि इकडं आपल्या रोट्या व्हायला लागल्यात. तर स्वयंपाक असा प्रकारे तयार झालेला आहे. मस्त मच्छी, रोटी, बिर्याणी भात, मटन बिर्याणी, मटन बिर्याणी आहे. तर चाललाय स्वयंपाक. ह्या बघा तिकडे चाललेली आहे बिर्याणी व्हायचा तयारी चाललेली आहे. उषा मावशी तर बसलेली आहे मस्तपैकी शेकत. हा इकडे चालल्यात वाट बघत बसल्यात, काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. हे बघा. <laughs> आणि माझे चालल्यात रोट्या आणि स्वयंपाक. चला हो का मस्तपैकी आता उषा मावशी बनायला लागली <clears throat> biryani भात. हा का काय बनवती ग?
बिर्याणी.
बिर्याणी चालली तुझी बिर्याणी बनवायची म्हणजे तू उठी तू म्हणली. हा का मटण घेतलंय पुढं, भात पण आहे आणि सगळा स्वयंपाक झालेला आहे बघा. इकडे मिरची तळली, तिला नाही खायचं म्हणून तिच्यासाठी मिरची, आमच्यासाठी मास. सकाळच्या तिला मास पण ठेवलेत म्हणून तू सकाळ खा.
चांगली तर मस्त ताट आहे तर.
तर चाललंय आता तिचं असं मस्तपैकी बिर्याणी बनवायचं. का उषा मावशीच्या हातची बिर्याणी खावा. हा का, अशी प्रकारे चालू आहे बिर्याणी. दाखवते तुम्हाला पुढे अजून. हा चाललंय उषा मावशीचं बनवायचं मस्तपैकी बिर्याणी.
दे की त्यांना आता झालं होय. कसं झालं?
मीठ टाक ना, मीठ नाही टाकलेलं भातात.
आओ
तू म्हणली की नको टाकू भातात मीठ, म्हणून नाही टाकलं.
थांबा टाकू आता, थांब. दिल्ली राईस आमच्याकडे हाय मग हाय
हाय ना, हाय. ते म्हणते आमच्याकडे हाय दिल्ली राईस.
हाय. तू काय नाही म्हणती बे, म्यावलं दिल्ली राईस आणि कसलाय म्हणा तरी बघू दे.
हा हा नाही, लय लय प्रकारचे आहेत, लय प्रकारचे तांदूळ आहेत तिथं.
काय तिथं दहा ते पंधरा पोती येतो द्यायची दुकानात बघितलं नाही का?
तांदूळ लय. हा हा पुढं
जेवढं सामान नाही गेली तर बघितलं की ग तो.
तिथं पण नाही, इथं सुद्धा आहेत ना लय प्रकारचे दिल्ली राईस मध्ये, एक प्रकारचं नाहीये.
हा हा. मग कशाला म्हणजे पाणी राहिलं? कोणचं पाणी राहिलं पुढे?
गेलं सगळं.
अय?
का अशा प्रकारे मस्त बिर्याणी भात बनवलाय अशा मावशीने. या सगळ्यांनी खायला. तिखट नाही टाकलं ना काहीतरी त्यात? का टाकणार आहे मसाला वरनं? नाही, असाच का?
हा, मसाला असं असंच गरम मसाला नाही का वाटून टाकलं?
हा गरम मसाला टाकलाय ते.
हा मग आणि कसलं पाहिजे तिखट?
असं घे बरं ह्याच्यावर चाळ, ह्याच्यावर घे बरं, झाऱ्यावर घे बरं, म्हणजे ह्याच्यावर दिसेल मला फोनवर. हम्म हा झाऱ्यावर घे. हा दाखवा. हा ह्या का ह्या का कसा केला मस्त उषा मावशीने भात. बघा छान झालाय ना. बस तर असा की प्रकारे उषा मावशीने बनवलेला बिर्याणी भात. तर चला आता या सगळ्यांनी.
मग तिखट बिकट कशाला याला ते टाकले की त्याने वाटून.
हा टाकलं.
हा, मग तेच तेच मसाला आणि एक पुडी टाकली आणि काय
एवढं बनवते पण तिला खायचं नाही आज. <laughs> उद्या सकाळ खाईल ती आता. पण त्यासाठी मासे ठेवल्यात ना, मासे सकाळ सकाळ मस्त तळून देईल तिला, कारण सोमवारचं त्यांच्यात खात्यात, अं, रविवारी नाही खात. अशा प्रकारे उषा मावशीने बनवलं. आणि त्यासाठी काय केलंय माहितीये का? हे बघा, त्यासाठी आम्ही काय केलंय,
ते पाणी आहे.
अशी मिरची तळली हो का, म्हणली मी मिरची खाईल.
बस झालं.
आणि रोटी एक लिंबू मिरची अजून अजून काय म्हणली ग, पेरू.
लिंबू एखादं कापून बस झालं. पेरू.
तेव्हा तिथं पेरू पण घेऊन आलेली आहे. पेरू झालं म्हणले माझं जेवण.
चाकू कडे माझ्याकडे होतं चाकू हाय.
हे का पेरू. आता यश मावशीचं हे असं जेवण आहे. तर चला आता कशी वाटली तुम्हाला बिर्याणी ते पण सांगा, आणि आपले मासे कसे वाटले ते पण सांगा. रोट्या झाल्या, बाजरी ज्वारीची भाकरी पण बनवलेली आणि शेकायला पण या, कारण थंडी लई आहे. पेरू बघा कसले आणलेत.
हे मला गोड आहे काय खाऊन बघतो.
हे का
मला वासावून कळालं. हे वास किती छान येतोय. तू पेरू बघ खाऊन. मी काय इडी बिडी काय आणायला.
या मस्त पेरू बघा उषा मावशीने बाजारातून घेऊन आली आहे.
हा पेरू असा असतोय
लय मस्त आहे म्हणते, छान आहे म्हणते, खाऊन बघ.
एकदम साखरच आहे.
हाय खाल्ला का तो?
हे काय तिथं कुठं खाती?
गोड आहे ना?
हम्म
अयो खरंच की ग, मस्त पेरू.
हम्म
या सगळ्यांनी पेरू खायला आणि बिर्याणी खायला पण या.
बस
चला आता जेवण करतो.
जेवा चला, झाले गेली.
झालं ना?
हम्म
बाय कर मग सगळ्याला.
बाय.
रोहन, रिशू,
बाय.
बाय.
हम्म, चला घे जेवा तुम्हाला हे ताट
तर चला हो का असं मस्तपैकी जेवण चाललेलं आहे आमचं एका ताटातच. रिशूचं माझं. या जेवायला तुम्ही सुद्धा, है ना रिशू?
हम्म.
जेवायला बोलव सगळ्यांना. हा का मासा
या सगळे जेवायला. हाय, या सगळे जेवायला. एकच नंबर बनवलाय मासा.
चांगला झालाय मासा. उषा मावशींचा
काटे लई आहे. <laughs> काटे.
काय आहे? काट्याला येत. रोहन, हा का रोहनचं पण चाललेलं आहे मस्त जेवण.
हाय, या सगळे जेवायला.
कसं झालंय मासा?
मस्त, एकच नंबर.
मस्त झालाय ना?
दमाने खायचं.
उषा मावशीने सांगितलं तसं तसं आम्ही मासा केलेला आहे. हे बघा तिचं जेवण काय चाललंय बघा. हिरवी मिरची, अजून काय हे कांदा, लिंबू आणि काय ते पेरू काय पण घेतले मस्त.
कांदा, लिंबू.
आणि हो का ज्वारीची भाकरी आणि असं मस्तपैकी तिचं जेवण चाललंय. आता ती आज हे खाणार, उद्या ती वशाट खाईल. आमचं चाललंय मस्तपैकी हो का असं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. बिर्याणी खूप दाखव की का जरा. अयो हो ह्या का बिर्याणी तर झाली आपली मस्त बिर्याणी तयार.
हम्म.
हा का? या सगळ्यांनी जेवायला ह्याच गोष्टीवर आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. बाय. हा का? हो, मावशीच चालले आपलं मस्त. सगळ्यांचं चालले जेवण आता. बाय कर द्या.
बाय.